घेतली पाहिजे, आज आम्हाला सांगितलं पाहिजे. कारण अशोक काळकुटे नावाचे पत्रकार बंधू आहेत, त्यांनी जी माहिती दिली ती तुम्हाला फक्त तोंडी दिलेली नाही, त्यांनी C C T V footage दिलेले आहेत, त्याची बातमी आलेली आहे. यावर त्यांनी उत्तर देणं अपेक्षित आहे की तुम्ही यासाठी काही प्रयत्न केलेत का? आपल्या जिल्ह्यामध्ये टोल नाके आहेत, हॉटेल आहेत, सार्वजनिक ठिकाणं आहेत, तिथले सी सी टी व्हीचे फुटेज तुमच्याकडे आलेत का? कारण असं दिसतं ह्या कालच्या सोशल मीडियातल्या फोटोवर फुटेजवरून की आरोपी सगळे जिल्ह्यातच होते.
हम्म.
सरेंडरसाठी ते जिल्ह्यातून बाहेर मग त्यांना ते प्रकार करावा लागला. याची जिम्मेदार पूर्ण C I D S I T यंत्रणा असेल असं मी तुम्हाला जिम्मेदारीने बोलतोय.
आज काय भेट वगैरे घेणार आहेत का तुम्ही त्यांची?
या या
काही चर्चा होणार?
मी आज भेट घेणार आहे आता थोड्या वेळात.
कुणा कुणाची भेट घेणार आणि कधी घेणार?
एस I टीचे अधिकारी आहेत आणि सी आय डीचे अधिकारी आहेत, त्यांची मी आत्ता भेट घेणार आहे.
कुठं केजला
धनुभाऊ
केज केज ऑफिसला भेट घेणार आहे.
घेणार आहे का बीडला घेणार? केज ऑफिसला.
हां,
धनुभाऊ याच्यामध्ये हे जे न- नऊ आरोपी एकूण या प्रकरणामध्ये.
पहिल्या दिवसापासून आम्ही म्हणतो की ही संघटित गुन्हेगारी, जे टोल नाक्यावर प्रकार घडला त्या टावरखाली किती लोक ह्यांना अभय देत होते याची पण माहिती होणं गरजेचं आहे. त्याची माहिती अजून कोणी दिलेली नाही आम्हाला, किंवा ते त्यांचं काम आहे, तपासात ते आलं आहे का हे आम्हाला माहिती माहिती देण्याचं का आम्ही लेखी स्वरूपात घेऊन जाऊन आम्हाला माहिती पाहिजे. आम्ही मागच्या दहा दिवसापूर्वीसुद्धा ज्यावेळेस आंदोलन झालं त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो, आम्ही त्यांना लेखी स्वरूपात दिलं होतं की हे तपासात घेतलं आहे का, आणि त्याचं आम्हाला आज उत्तर त्यांच्याकडून प्रूफली पाहिजे, तोंडी आम्ही घेणार नाहीत.
वाल्मिक वाल्मिक कराड अ, अटक झाल्यापासून अ, अ, श्वसनाचा त्रास आहे का? काय तुमचा काय संशय आहे याच्याबद्दल?
यामध्ये आता आपण सुरुवातीला काही गोष्टी बोललो त्यावरच हा सगळा संशयाचा भोवऱ्यात मी सुद्धा स्वतः अडकलो आहे की मला संशय आला आहे आता सगळा की तपास सगळं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे, ह्यांना फाशी होणार आहे हे पण सगळं खरं आहे, पण तुम्ही तपासामध्ये जे ॲडिशनल सगळे गोष्टी आहेत ते तुम्ही का घेत नाहीत? तुम्ही ज्या आरोपींना फरार करण्यात, आसरा देण्यात ज्यांनी गाड्या वापरल्या यांच्यावर अजून का कारवाई केली नाही? जो माणूस म्हणतोय की मी इथं भेटलो तिथं भेटलो, तो काल परत आता एकोणतीस तारखेला तो त्याच्याच गाडीमध्ये नेऊन सोडलेलं स्पष्ट दिसतंय. तर या गोष्टीवर अजून काही काम केलं गेलेलं नाही याची शंका मला आहे, किंवा जर यांनी काही काम केलं असेल त्यांनी मला आज दाखवलं पाहिजे. मी आज जाणार आहे सी I D ऑफिसला.
वाल्मिक कराड उपचार वारंवार अ, घेतोय,
हे सगळं त्यांचं काहीतरी जे फिर्यादी आहेत समजा त्यांना काहीतरी मॅनेजमेंट करायचं, त्यांच्यावर काहीतरी वेगळ्या दिशेनं चालायचं हे कारस्थान आहे. कारण हा
मग ड्रामा येतो सगळा उपचाराचा.
उपचाराचा ड्रामा म्हणण्यापेक्षा तुम्ही मला हे सांगा की आत्तापर्यंत ज्या घटनाक्रम घडतोय आणि जे सगळं समोर येतोय यावर पोलीस यंत्रणा एकदाही व्यक्त झालेली नाही. तुम्हाला त्यांनी व्यक्त झालं पाहिजे की हे काय चालू आहे. आपण दुःखात आहेत, आपण मोर्चात आहेत, आपण रस्त्यावर आहेत, आपण न्याय मागतो, हे यंत्रणेनं पण स्पष्ट केलं पाहिजे तुम्हाला की हे चाललंय काय.
उपचाराबद्दल नेमकं तुमचं म्हणणं काय? उपचार जे घेतले जातात वारंवार.
आता हां, तर कोठडीत कमी आणि हॉस्पिटलमध्ये जास्त राहायचं असेल, संपर्कात येणारे लोक, त्यांना देणारा कोणी एखादी सूचना, त्याच्यावर त्यांचं काहीतरी मॅनेजमेंट चालू असेल, त्या हिशोबानं त्यांचं चालू आहे.
P S I.